जत तालुक्यातील विस्तारित म्हैसाळ योजनेतील कामे तातडीने पूर्ण करण्यासंदर्भात आदेश दिला. आमदार विक्रम सावंत यांनी जत तालुक्यातील म्हैसाळ योजनेतील तातडीने कामे पूर्ण करण्यासंदर्भात आमदार विक्रम सावंत यांनी आदेश दिले. जत तालुक्यातील सगळ्या टप्प्यातील विस्तारित म्हैसाळ योजना कामासंदर्भात जत इथे बैठक घेण्यात आली. या बैठकीत तातडीने कामाचे आढावे घेऊन कामे मार्गी लावण्यासंदर्भात आदेश दिले. या बैठकीला विस्तारित म्हैसाळ योजनेचे अधीक्षक अभियंता पाटोळे, कार्यकारी अभियंता सचिन पवार, उपअधीक्षक जाधव, गडदे तसेच योजनेचे शाखा अभियंता माळी, खरात, कांबळे, घाटगे यांच्यासह आदी बैठक घेण्यात आले. या बैठकीनंतर तातडीने घटनास्थळी भेट दिली. येळदरी या ठिकाणी सुरू असलेल्या Lakshmi civil engineering services private limited Kolhapur या कंपनीमार्फत सुरू असलेल्या कामाची पाहणी आमदार विक्रमसिंह सावंत यांनी केली. तसेच येळदरी व बेळुंकी या भागातील कामाची पाहणी करून तातडीने मे अखेरपर्यंत कामे पूर्ण करण्यासंदर्भात आदेश यावेळी दिले. तसेच जत तालुक्यातील पाझर तलाव, कोल्हापूर पद्धतीचे बंधारे तसेच साठवण तलाव हे पावसाळ्यात भरून द्यावे असा आदेश म्हैसाळ योजनेतील सर्व अधिकाऱ्यांना दिले. आमदार विक्रम सावंत यांनी उपस्थित येळदरी गावचे सरपंच राम सरगर, धानम्मा देवी दूध संघाचे संचालक रावसाहेब मंगसुळे, बाजार समितीचे माजी सभापती जे. के. माळी, सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक बाबासाहेब माळी, माजी जिल्हा परिषद सदस्य महादेव पाटील यांच्यासह आजी माजी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
लई उकरावं लागत नाही साहेब, ते उकरावं लागत नाही, ते सरळ झालेले आहेत.
हा बघा, ते नारळाचं झाड वगैरे दिसत नाही, त्या पलीकडच्या पाऊणचक्की जवळच आता ते पाईप.